नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता I T आयची ॲडमिशन चालू झालेली आहे. तर ॲडमिशन चालू झालेली आहे तीन जून दोन हजार चोवीसपासून तर तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत ॲडमिशनचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. तर ते कशा प्रकारे केलं जाईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक टाकताच तुमच्यासमोर पेज असा ओपन होणार. पेज ओपन होताच तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विचारलं आहे की तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डचे आहात का की अदर बोर्डचे आहात, तर महाराष्ट्र स्टेट बोर्डवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पहिले तुमच्या टेन्थचा रोल नंबर टाकायचा आहे, नंतर कोणत्या वर्षी पासआउट झाले ते, कोणत्या मंथमध्ये झाले ते, मग तुमची जन्मतारीख आणि तुमचं पहिलं नाव आणि तुमचं लास्ट नेम. तुम्ही जेव्हा मोबाईल नंबर टाकाल तेव्हा तुम्हाला मोबाईल नंबर टाकताच व्हेरीफाय म्हणून येईल, तर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येणार. मोबाईलवर ओ टी पी आलं की तुम्हाला तुमचा नंबर व्हेरीफाय होईल. त्याच्यानंतर तुम्हाला ईमेल I D टाकायची आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि कन्फर्म पासवर्डमध्ये सेम पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅपचा दिलेला आहे, तो तुम्हाला कॅपचा टाकायचा आहे न चुकता. कॅपचा भरून होताच तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे रजिस्टर यावर क्लिक केलं की तुम्हाला न्यू पेज ओपन होऊन रजिस्ट्रेशन नंबर अलॉट होईल. त्याच्यानंतर लॉग इन पेजवर क्लिक करताच तुम्हाला इथे लॉग इन I D आणि पासवर्ड आणि कॅपचा टाकून लॉग इन करायचं आहे. पेज लॉग इन होताच तुमच्यासमोर असा होम पेज ओपन होणार. त्याच्यानंतर इथे application status, application form fee, application form confirmation station status, option form status. त्याच्यानंतर तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन अप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होईल आणि तुम्ही भरलेली माहिती दिसेल. माहिती दिस दिसताच तुम्हाला इथे तर पहिले तुमचं seat number, year of exam, month of exam, date of birth भरलेलंच राहील, रजिस्ट्रेशन नंबर पण राहील, फर्स्ट नेम लास्ट नेम पण राहील. तुम्हाला तुमचं gender, date of birth, gender इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची रिलिजन कोणतं आहे ते सांगायचं आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट सिलेक्ट करायची आहे. नंतर कास्ट कोणती आहे ते सिलेक्ट करायची आहे. नंतर तुम्हाला तुमची ॲन्युअल इन्कम टाकायची आहे आणि नेक्स्ट पेज यावर जायचं आहे.
नेक्स्ट पेजवर जाताच तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. मग तुम्ही कोणत्या स्टेटमधून आहात, डिस्ट्रिक्टमधून आहात आणि कोणत्या तालुक्यातून आहात, तुमचं विलेज कोणते ते आणि विलेज सिलेक्ट करता बरोबर ऑटोमॅटिकली पिनकोड येणार. आणि हे टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. त्याच्यानंतर इथे आता तुमची आईवडिलांची माहिती टाकायची आहे. त्यांचं पहिलं नाव, असं नाव टाकलं असेल तर तिथे लिहून येते की सेम असंच तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर नाव आहे ना, तो ओके करायचं. सेम आईचं नाव काय आहे ते टाका, ला सरनेम टाका दोघांचेही याच्यात. नंतर ते गव्हर्मेंट सर्वंट आहे की सेल्फ एम्प्लॉईड आहे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर काहीही सिलेक्ट नाही करायची आहे. त्याच्यानंतर दोघांची ॲन्युअल इन्कम टाकायची आहे, किती आहे ते. जर आई काम नसेल करत तर नो इन्कम टाका. मग कोणत्या डिस्ट्रिक्टमधून तुमची डोमासेल बनलेली आहे, कोणत्या स्टेटमधून बनलेली आहे आणि कोणत्या तालुक्यातून बनली आहे ते सिलेक्ट करा आणि नेक्स्ट पेज करा. त्याच्यानंतर तुम्ही आरक्षण श्रेणीच्या वर्गातून आहात का, यस असाल तर यस करा, नो करा तर नसाल तर नो करा. त्याच्यानंतर डिसॅबिलिटी आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नंतर इंटरमिडिएटेड एक्झाम म्हणजे ती ड्रॉइंगची एक्झाम असते ती दिलेली आहे का किंवा स्पोर्ट्स कॅटेगरी आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा आणि नेक्स्ट पेजवर जायचं आहे. इथे आता क्वालिफिकेशन टाकायचे आहे की तुम्ही स्कूल लोकेटेड कुठे आहे, कोणत्या स्टेटमध्ये आहे, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे, नागपूर, मग तुमचं तालुका कोणता येतो आणि मग कोणत्या गावात तुमची शाळा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दहावी पास झाला आहात का, तर यस करायचं आहे. तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट होतं का, तर नो करायचं आहे. तुम्ही तुम्ही हँडिकॅप्ट वगैरे आहात का, तर असाल तर यस करा, नसाल तर नो करा. त्याच्यानंतर तुम्हाला मॅथमॅटिक्स वगैरे होतं का, तर तिथे यस करायचं आहे. आणि इथे तुम्हाला तुमच्या मार्कशीट नुसार पूर्ण Marathi, Hindi, English, mathematics, science, social science या सर्व सब्जेक्टचे मार्क्स टाकायचे आहे. ऑटोमॅटिक इथे तुमची टोटल लिहून येणार आउट ऑफ किती. त्याच्यानंतर खाली जाताच तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही बारावी केलात का, केलं असेल तर यस करा, नसेल केलं तर नो करा. मग हायेस्ट क्वालिफिकेशन इथे एस एस सीच करायचं आहे आणि नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आहे. मग तुम्ही याच्या पहिले I T I केला आहे का, तर नाही, तर नो करा आणि नेक्स्ट पेज करा. मग इथे होम डिस्ट्रिक्ट येणार तुमची आणि आल्यावर एक्सेप्ट यावर करा आणि मेक पेमेंट करा. पेमेंट झाल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे I T आयचं रजिस्ट्रेशन केलं जाते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.